दर्शक हो, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
विद्यापीठ विभाग रँकिंग फ्रेमवर्क अर्थातच युडीआरएफ समितीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या विविध विभागांची सोमवारी आणि मंगळवारी पाहणी केली. समितीनं विद्यापीठातील शैक्षणिक गुणवत्ता, संशोधन कार्य, पायाभूत सुविधा तसंच विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध असलेल्या शैक्षणिक आणि सहशैक्षणिक संधींचा सखोल आढावा यावेळी घेतलाय. समितीच्या सदस्यांनी विद्यापीठाच्या विविध अध्यापन आणि संशोधन विभागांना भेटी देत संबंधित विभाग प्रमुखांशी चर्चा केली. त्यांनी विभागांमध्ये सुरू असलेल्या शैक्षणिक कार्यक्रमांची माहिती जाणून घेतली, तसंच गुणवत्तात्मक सुधारणांबाबतही यावेळी सूचना दिल्या. या समितीमध्ये मुंबईच्या डीटीएसएस कॉलेजचे डॉक्टर एम एस कराडे हे अध्यक्ष म्हणून आणि सदस्य म्हणून स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड येथील डॉक्टर कृष्णन चैतन्य, डॉक्टर दत्ता खंदारे आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ येथील डॉक्टर तुकाराम रोंगटे या तज्ज्ञांचा समावेश होता.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.